Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Vengurla तालुक्यात आज सकाळपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी मार्ग ठप्प होते. तर या पावसामुळे नदी ओळ दुथडी भरून वाहत असल्यामुळे परिसर जलमय झाला होता. दरम्यान या पावसामुळे वेंगुर्ला तुळस मार्गे सावंतवाडी मुख्य मार्गावर तळवडे होडावडा जोडणाऱ्या पुलावर पाणीच पाणी आल्यानं तसंच बाजूला असलेल्या शेतीतून रस्त्यावर पाणी आल्यानं या ठिकाणची वाहतूक सायंकाळी उशिरापर्यंत ठप्प होती. तसंच तळवडे बाजारपेठ होडावडा सुभाषवाडी मार्गे मातोंड या रस्त्यावर सुद्धा पाणी आल्यानं वाहतूक ठप्प होती. गेल्या आठ दिवसानंतर पुन्हा पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं ठिकठिकाणी भातशेती व परिसर जलमय झाला होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.